झाले, कृष्ण झाले. आपल्याला 6 जुलै रोजी आषाढी वारी झाली आणि त्या वारीला आपण आळंदी देहूपासून पंढरीच्या दिशेने मार्गस्थ झालो, म्हणून आपल्याला हरी कळाला. हरी वा.
चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे
जय हरी विठ्ठल.
जोरदार टाळ्या वाजवा सर्व
पंढरीला.
जय हरी विठ्ठल.
विठ्ठलांना.
तू ध्यानी जरा ठेव हो, तू ध्यानी जरा ठेव, जिथे भाव तिथे देव. चल भेटू विठ्ठल रखुमाईला.
चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, जय हरी विठ्ठल.
चल ग सखे, चल
ग सखे पंढरीला, जय हरी विठ्ठल.
बस, इथं माळकरी ताई त्यांच्या शेजारी उभा राहतो. मला थोडीशी जागा देता माहेरात? ठीक आहे, चला. एक पाय पाठीमागे, उजवा पाय मागे, डावा पाय पुढे. आता आम्ही चाललो वारीला, दिंडीला चाललो. सगळ्यांनी मुवमेंट करा. चला. हा, रामकृष्ण हरी बोला रामकृष्ण हरी,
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 रामकृष्ण हरी बोला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी बोला रामकृष्ण हरी, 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 राम.
म्हणे की आम्हाला नाचा येत नाही. सगळ्या नाचल्या का नाही? नाचो कीर्तनाचे रंगी, कुठं नाचावं हे पण माणसांना कळलं पाहिजे. ह्या मंचावर मात्र पिक्चरच्या गाण्यावर सुद्धा नाचायचं बरं का. कार्यक्रम आपल्यासाठी आहे, आहे का नाही? महिला भगिनींच्या कलागुणांना वाव देणारा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाचं नाव आहे आपला भाव. भावाची शपथ आहे घरच्या, आपला भाव.
राम भाव.
हा, मी जिवंत असल्यासारखं वाटतं मला. चला, जोरदार टाळ्या वाजवा. तुम्हाला कळालं? हाच गेम आहे. मी राम म्हटलं की रामच व्हायचं, कृष्ण म्हटलं की कृष्ण व्हायचं, हरी म्हटलं की हरीच व्हायचं. मी म्हणणार राम आणि तुम्ही होणार हरी. मग डायरेक्ट घरी नाही, इथं बसायचं.
घरी.
जाताना रिटर्न गिफ्ट हमखास आहे. लगेच दाजींच्या तोंडावर असं असं म्हणजे हवा घालायची नाही. चला, तुम्ही चुकला की आउट व्हायचं. आणि देव जर चिडला तर हे म्हणताल हे राक्षस आहे, त्यामुळे चिडायचं नाही का. तुम्हाला दाजींची शपथ आहे. चला, राम. समजा मी राम म्हटलं, ते असं केलं ते आउट. काय काय अशी झलक नाही, मी अशी करत होते. ह्या मार्गे कुठं मुंबईला जायचंय ना, इकडं विनाकारण कुठलं इकडं घाट आहे, रायगड मार्गे जायचं नाही, सरळ हवे. हा, डोंट वरी. चल, राम कृष्ण.
हरी राम कृष्ण हरी हरी. आयुष्यपत किती देव हुशार झाला. चला, राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी. तुम्ही आणि तुम्ही डायरेक्ट ह्या ह्या. अजून कोण? कुठल्या तुम्ही? ह्या तिघींना 100-100 रुपये द्या. एकदमच तिघी गेल्यावर मी तरी काय करणार, द्यावं लागले. आमिर दादा, माझ्या बहिणींना भाऊबीज द्या. चला, आता तुम्ही आउट झाले तर रक्कम मिळणार नाही, मी काय नेऊ घरी? जर जाता ती साऊंड पडेल ना ताई, अलीकडे या. ओ ताई साहेब या, आई साहेब या, पुढे या. चला, जोरदार काय वाजवा माझ्या बहिणीसाठी. तुम्ही चुकायचं नाही, तुम्ही देव आहात याची जाणीव आम्हाला आत्ता ताबडतोब झालेली आहे. राम कृष्ण हरी हरी. काय करत होता? कमरेवर हात ठेवत होते म्हणतात. राम कृष्ण हरी हरी राम. मी स्वतः बघितलं. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी. डायरेक्ट खुर्ची घरी नाही. राम. हा, ह्याच्यासाठी लेडीज बाउन्सर लय गरजेचे असतात. आम्हाला म्हणता येतं, म्हणता येत नाही. पुन्हा म्हणणार रे रामभाऊनी मला टच केलं, भाऊ का असाना, सगळं इसरून जात्यात बहिणी, पुढे जायचं असतं. म्हणून माझ्या ह्या बहिणी पण महत्वाच्या आहेत, ह्या बहिणींसाठी. चला, राम कृष्ण हरी हरी राम. आयुष्यभर मी स्वतः बघितलं आहे तुम्हाला आता, पण भारी केलं म्हणून यांना 100 रुपये द्या. चला, राम कृष्ण हरी हरी राम. असंच केलं यांनी, देवच झाले लगेच. राम कृष्ण हरी हरी राम.
हे दोन्ही देव मिक्स केले भाऊ, रिमिक्स. राम बी झाले आणि हरी बी झाले. मग त्या देवाचं एकाच अवतारात केलं. देव इथून तिथून एकच आहे, है का नाही? सृष्टीचा निर्माता आहे. भेदभाव करणारा तो कोण रे काळ्या तोंडाच्या असं म्हणायचं नाही, है का नाही? शपथ आहे तुम्हाला भावाची. राम कृष्ण हरी, हरी राम कृष्ण, कृष्ण राम. कोण? प्रामाणिकपणे, हा प्रामाणिकपणे टाळ्या वाजवा ह्या लोकांसाठी. चला राम, चला अजिबात टेन्शन घेऊन व्यवस्थित खेळा, लक्ष द्या. राम कृष्ण हरी. देव आता हुशार झाले, देवांसाठी फास्ट मुवमेंट. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम. हे देव अवतार का बदला ना, तसाच देव राहतोय. नको देवराया अंतास पाहू, प्राण हा सर्वथा जाऊ पाहे, नको देवराय. अर्ध गोल करा ताई, माझ्या समोर उभा राहा. समोर म्हणजे ते साहित्य पाडू नका, अलीकडे या. व्हेरी गुड, इकडे या ताई, या इथं माझ्या जागा उभा राहा. या इथं उभा राहा ना, त्यात फेस टू फेस असं. या अर्ध गोल करा. चला राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. आता झाला तुम्ही आउट. चला ह्या बी गेल्या गेल्या तर असू दे, I am sorry. चला एक एक कोणतरी जाईल किंवा दोन जातील. या इकडे. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, हरी. वाचल्या. जाऊ द्या पुढच्या राऊंडला सगळ्या. नाव पटपट द्यायची. चला पुढच्या राऊंडसाठी खेळण्यासाठी सज्ज असलेल्या.